यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
म्हणून आजच्या पक्षप्रवेश सोहळा म्हणण्यापेक्षा घरवापसीच म्हणता येईल. त्या अनुषंगाने आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्या हस्ते आपल्या सर्वांचं स्वागत होणार आहे ते आमचे आपल्या सर्वांचे नेतृत्व, तरुणांना प्रोत्साहन देणारे माजी आमदार श्री अनिकेतभाई जी तटकरे साहेब, तसेच आपले नेतृत्व सुधाभाऊ घारे, या तालुक्याचे नेतृत्व दीपकजी श्रीखंडे, नारायणजी दामसे, कदम साहेब, आपले नगरसेवक, सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते. मित्रांनो, आपण पाहत असतो की ज्या वेळेला सत्ता ज्या बाजूला जात असेल त्याच बाजूला लोक जात असतात आणि त्या अनुषंगाने आपलं काय कुठे चांगलं होईल, कुठे वाईट होईल त्या अनुषंगाने विचार करत असतात. पण मित्रांनो, आज पाहिलं तर आपण जो पक्षप्रवेश होणार आहे ते आपले माजी सरपंच साळोखचे आपले आवेशभाई जुवारी हे आमचे जवळचे मित्र. एकेवेळी अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकत्रितपणे काम केलेलं आहे. मित्रांनो, आज जरी त्यांचं घर वापसी होत असेल तर त्यांचे काही वेळा ते बाहेर असतील, पण त्यांचं शरीर जरी तिकडे असेल तर मन मात्र त्यांचं भाऊंकडेच होतं. हे काही सांगायला आपल्याला कमी पडणार नाही. आजपर्यंत भाऊंनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाच्या अनुषंगाने आज ही जनता भाऊंच्या बरोबर कुठलेही पद नाही. आज भाऊकडे काय आमदार नाही, खासदार नाही, कोणी जिल्हा परिषद सदस्य पण नाहीये, पण लोकांचा एक विश्वास आहे का हा माणूस अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो, आमच्या आरोग्य अडचणी सोडवतील, आमचे रस्त्याचे प्रश्न असतील. आज पाण्याचा प्रश्न बिकट झालेला आहे मित्रांनो. त्या पाण्याच्या प्रश्नासाठी भाऊंनी सुद्धा दरवर्षीप्रमाणे आज गेली सात आठ वर्ष ते स्वखर्चाने पाण्याचे टँकर प्रत्येक वाडी वस्तीला गावामध्ये देत असतात. जिथे पाण्याची टंचाई तिथे गावा भाऊंचा टँकर पोचतो, हे आपल्याला नव्याने सांगायची गरज नाही. आज ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी आहेत त्या भाऊंना सगळ्या ज्ञात आहेत. आज आपल्या पक्षाचं नेतृत्व करणारे आपले प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या तालुक्याचा किंवा या जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा असलेले आमचे नेते आहेत. आपले तालुक्याचा ऐतिहासिक इतिहास, त्याचप्रमाणे भौगोलिक परिस्थिती जरी पाहायला विचार करायला गेलं तर साहेबांशिवाय कोणी सांगू शकत नाही. महाराष्ट्राचा कानाकोपरा साहेबांनी पिंजून काढलेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये आपण काम करत असताना भाऊ सुद्धा या तालुक्याची, या मतदारसंघाची, प्रत्येक माणसाची त्यांनी नाळ जोडलेली आहे. ज्या वाडीमध्ये, ज्या गावामध्ये किंवा दलित वस्तीमध्ये, अल्पसंख्याकांच्या मध्ये कुठेही जा, भाऊंचं नाव प्रामुख्याने घेत असायचं कारण प्रत्येकाच्या मनात आहे हा माणूस अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असतो. कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत त्यांनी स्वतःला डाग लावून घेतलेला नाही, कुठली टेंडर घेतले नाही, कुठलं काही घेतलं नाही. अनेक लोक काम करत असतात, गावाचं नाव सांगतात, पण मात्र भावाचं ते भलं करत असतात. या अनुषंगाने आपल्याला माहित आहे. ज्या वेळेला साहेब काम करत असतात त्या साहेबांच्यावर अनेक जणांनी टीका करण्याचं काम केलं, तर ज्यांनी ज्यांनी टीका करण्याचं काम केलं ते प्रत्येक जण नेस्तनाबूत झालेले आहेत. आजपर्यंत पाहिले त्यांचे पक्ष सुद्धा राहिलेले नाहीत. ह्या अनुषंगाने आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, काम करत असताना भाऊ जे काम करत असतात, भाऊंना जी काही जाण आहे ती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. अनेक प्रश्न सोडवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. गेल्या इलेक्शनमध्ये जो काय आपला थोडासा निसटता पराभव झाला मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात. गेल्या वेळेला तटकरे साहेबांनी सांगितलं आपल्याला की माझाही पहिला पंच्याऐंशी साली पहिल्यांदा पराभव झाला होता, तर त्याच्यानंतर मी पुन्हा मागे पाहिले नाही. सुद्धा भाऊ, तुम्ही सुद्धा हा जो पराभव झालेला आहे याच्यानंतर तुम्ही कधी मागे पाहणार नाही आणि कधी तुम्ही विजयाशिवाय वंचित राहणार नाही. पण आज येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आहेत, तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या काही अस्तित्वाचा प्रश्न असतो त्या अस्तित्वाच्या लढाई आपल्याला लढायची आहे. त्या लढाई लढताना आपल्याला जर खऱ्या अर्थी जर आपल्याला बळ मिळणार असेल तर आपल्याला भाऊंकडनं आपल्याला मिळणार आहे. भाऊ, आपण मतदारसंघामध्ये काम करत असताना जे नगरपालिकेत जे काही पंचायतामध्ये नगर परिषद आहेत त्यांच्या अनुषंगाने कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल किंवा खालापूर असेल, या अनुषंगाने काम करत असताना आता येणाऱ्या जे काही ग्रामपंचायती आहेत, तीस ग्रामपंचायती आपल्या इथं मला असं वाटतं आहे, त्यात खालापूरमध्येही तेवढ्या ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतीला आपल्या सामोरं जात असताना आपला कार्यकर्ता, जीवाभावाचा कार्यकर्ता हा तिथं सरपंच म्हणून बसला पाहिजे, सदस्य म्हणून बसला पाहिजे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्या गावाची, त्या याची भागाची चांगल्या प्रकारे त्यांना सेवा करता येईल, त्यांना चांगल्या प्रकारे काम देता येईल. या अनुषंगाने आपल्याला चांगली माणसं तिथे बसवायची. भाऊंच्यासारखा चांगला माणूस आज त्या सत्तेपासून वंचित जरी असला तरी त्यांनी ज्या दिवशी भाऊंचं इलेक्शन झालं तर दुसऱ्या दिवसापासून भाऊंनी पूर्ण काम चालू केलेलं आहे. हे करत असताना एक वरद असतं आपल्या साहेबांचा आहे. जर साहेबांच्या वरद असेल तर साहेब काम करत असताना आज अदितीताई जे काही काम करतात तर महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी अग्रेसर असतात. आज जर तसं पाहायला गेलं तर जी ताईंनी एक योजना आणली लाडकी बहीण, त्या लाडकी बहिणीच्या योजनेतून आपण पाहिलं की जर आपल्याला खरा जर पराभव झाला असेल तर ताईंच्या लाडक्या बहिणीला आपल्याला पराभव पत्करावा लागला. मित्रांनो, हे काम करत असताना ताईंनी हे पाहिलं नाही, हा माझ्या पक्षाचा आहे, हा माझ्या जवळचा आहे, हा लांबचा आहे, हा सर सगळ्यात आपल्या प्रत्येक माझ्या बहिणीला, माझ्या ताईला चांगल्या प्रकारे त्यांचं घर खर्चामध्ये मदत व्हावी या अनुषंगाने तो काही विषय घेतला आणि तो अतिशय इतकं काही प्रत्येकाच्या लोकप्रिय झाला तर त्या लोकप्रियतेनुसार ताईंची सुद्धा आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाची हिंमत नाही तर ताईंचं काम असं आहे म्हणून प्रत्येक ठिकाणी ताई अग्रेसर असतात, कारण ताईंच्यावर तसे संस्कार आहेत, ताईंच्यावर तसे ते विचार आहेत. त्या विचाराच्या माध्यमातून आज तटकरे साहेबांचा मुलगा म्हणून अनिकेत भाई कधी मिरवत नाहीत. साधी गाडी आणि उच्च विचार. जर एखाद्या घरामध्ये आमदार, खासदार, मंत्री असेल तर तो मुलगा कोणाला कसा दम देईल, कोणत्या अधिकाऱ्याला कसा दम देईल, पोलीस स्टेशनला जाऊन कसं दम देईल, पण अनिकेत भाई तसे नाहीत. अनिकेत भाई अतिशय संयमी आणि विचारी कार्यकर्ते म्हणून ते काम करत असतात आणि त्यांची नाव चांगल्या प्रकारे तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. जसं तटकरे साहेबांनी या कर्जत तालुक्यावर अतिशय प्रेम केलेलं आहे, कर्जत खालापूरवर मतदारसंघावर अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि त्यांनी प्रेम करत असताना, काम करत असताना त्यांनी हेही पाहिलेलं आहे की हा मतदारसंघ माझ्या मतदारसंघात येत नाही, माझ्या लोकसभेच्या मतदारसंघात येत नाही, माझ्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये येत नाही, मी इथं काय काम करायचं. पण त्यांनी एक नेतृत्व आमचं आहे तर त्या नेतृत्वासाठी त्यांनी काम करायचं काम केलं. त्या कर्जतचा विकास साहेबांच्यामुळे झालेला आहे. अनिकेत भाई, तुम्ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या ज्या काही विधान परिषदेचे आमदार म्हणून तुम्ही काम केलं, त्या कामामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही नाव कमवलं आणि चांगल्या प्रकारे त्यावेळेला गेलेली सीट म्हणजे आपल्याला मतदान नव्हतं, काहीतरी एकशे वीस का चाळीस मतं आपली होती, बाकी काय नाही, पण सहाशे वीस का चाळीस मतांनी तुम्ही निवडून आलेला आहात, हे काही कमी नाही. याचा अर्थ असा आहे का तटकरे साहेबांनी केलेलं काम हे सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलं म्हणून ताई आपला तो यावेळेला विजय झाला आणि त्या विजयाला तुम्ही चांगलं साजेसं असं काम केलं. आज भाऊंच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जण सांगत असतो साहेबांना की भाऊंना आपल्या चांगल्या प्रकारे कुठेतरी अशी जागा द्या, अशी खुर्ची द्या की त्या जागेच्या संदर्भात त्या खुर्चीच्या माध्यमातून या जनतेची सेवा करण्याचं काम, आमच्या भाऊंना ताकद देण्याचं काम तुम्ही करा. आज आयुष भाई तुम्ही येत असताना एक मनामध्ये असं चांगल्या प्रकारे वाटलं, हेच जर तुम्ही आयुष भाई आधी आला असतात तर हा विजय काहीतरी मला असं वेगळा झाला असता आणि नक्कीच आपले भाऊ झाले निवडून आले असते. पण काही गोष्टी अशा घडत असतात त्याला इलाज नसतो, ज्यावेळेला ठेच लागल्याशिवाय आपल्याला पण समजत नाही आणि पुढच्याला ठेच लागली तर मागचं शहाणा असतो. त्या अनुषंगाने आज अनेक लोक आले. मागच्या वेळेला रामचे साहेब तुम्ही आलात, आपल्या इंदोराताई आलात, त्यावेळेला आम्ही माझी सरपंच ट्रिगरचे देशमुख त्यांनी सुद्धा प्रवेश केला, त्यांनी शिंदे गटातून प्रवेश केला. मित्रांनो, जर पाहायला गेलं तर आमदार खासदार त्यांचे असताना ती माणसं जर आपल्याकडे प्रवेश करत असतात, याचा अर्थ असा आहे का हा माणूस अतिशय चांगल्या प्रकारे काम करणार, तुम्हाला समजून घेणारा आहे, प्रत्येकाच्या अडचणीला धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे. म्हणून आपण सुदामांच्या बरोबर आलेलो आहोत. मी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वागत करीन. बाई तर आपले स्वागत करणारच आहेत, पण मी परमेश्वराला विनंती करीन, इथं आलेल्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना, जे काही बाहेर असतील त्यांना सुद्धा चांगलं आरोग्य आणि चांगलं ऐश्वर मिळू दे आणि त्यांच्या घरच्या संसारामध्ये ते सतत सुखी असू दे. आणि ह्या राष्ट्रवादी प्रवाहामध्ये ते सामील झाल्यानंतर त्यांना असं वाट वाटणारही नाही की आम्ही का आलो, कारण उलट ते गर्वाने सांगू शकतो की आम्ही आलो पण उशिरा आलो, तर लवकर आलो असतो तर अजून काहीतरी चांगलं घडलं असतं. तर ठीक आहे, जी वेळ येते ती चांगल्या प्रकारे येत असेल, होते ते चांगलं होईल. पुढे भविष्यामध्ये तुमच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारे बळ देण्याचं काम साहेब करतील, ताई करतील. आज अनिकेत भाई आलेले आहेत. अनिकेत भाई आपल्या माध्यमातून आपल्याला आपले विचार मांडतील, सांगतीलच. तर तत्पूर्वी मी पुन्हा एकदा सगळ्यांना सगळ्यांचे स्वागत करून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.